सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव हे उपोषणात बसलेले आहेत. आपण त्यांची चर्चा करूया.
आज मिरज वॉर्ड क्रमांक दोन माजी सैनिक नगर आणि सावली रोडपासून जाणारा एम I D सीकडे जाणारा जो प्रमुख आणि मुख्य रस्ता होता, तर त्या भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना जसा त्याचा त्रास आहे. धुळीमुळं लोकांना आरोग्यविषयक बऱ्याचशा समस्या तिथं लोकांना होत आहे. तसंच कामगार वर्ग जो एम I D सीकडे जातो, एम I D सीकडे जाणारा हा प्रमुख रस्ता आपण त्या ठिकाणी बघितलं तर दुसरा कुठला रस्ता नाही. सत्तर ते ऐंशी टक्के रस्ता त्याच रस्त्याचा वापर होतो. गेले सहा महिने झालं आम्ही शासन स्तरावरती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक खंडातून हा रस्ता मंजूर करण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
मागच्या महिन्यामध्ये आयुक्तांना निवेदन, उपायुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा तात्काळ याच्यावर काय.